Marathi Manthan चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
श्री गणेशाय नमः. शिवपुराण अध्याय दुसरा व तिसरा. शौनकजी म्हणाले, महामती सूतजी, आपण धन्य आहात. आपल्याला परमार्थाच्या तत्वाचे संपूर्ण ज्ञान आहे. आपण आमच्यावर कृपा केलेली असून आम्हाला अतिशय दिव्य आणि अद्भुत अशी कथा सांगितली आहे. संपूर्ण भूतलावर या कथेच्या श्रवणाने कोणकोणती पापे शुद्ध होतात त्याची मला योग्य माहिती द्या. सूतजी म्हणाले, शौनकजी, जो मनुष्य पापी, दुराचारी, काम, क्रोध आदी गोष्टींनाच आपल्या जीवनाचा आधार मानतो, परंतु तरीही शिवपुराणाचे श्रवण करतो, तो निश्चितपणे शुद्ध होतो. या संदर्भात मी तुम्हाला एक कथा सांगतो, ती लक्षपूर्वक ऐका. किरातांच्या नगरात देवराज नावाचा ब्राह्मण राहत होता. तो अतिशय अज्ञानी, दरिद्री होता. त्याने आपल्या बोलण्याच्या आधारे विविध लोकांचा विश्वास संपादन केला. त्यांना फसवण्याचे कार्य देवराज अतिशय तत्परतेने करीत असे. देवराजाने ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्रवर्णीयांना फसवून त्यांचे धन हडप करण्याचा सपाटा चालवला होता. धर्मकार्यासाठी तो कोणत्याही प्रकारे दान देत नव्हता. देवराज आचाराने संपूर्ण भ्रष्ट होता. एक दिवस दैवयोगाने फिरता फिरता देवराज प्रतिष्ठानपूर येथे आला. तेथे त्याने एक भव्य शिवालय पाहिले. शिवालयात अनेक साधू महात्मे उपस्थित होते. देवराजाने शिवालयातच मुक्काम ठोकला. शिवालयात मुक्काम असताना त्याला ज्वरपीडेने ग्रासले. त्या शिवालयात एक ब्राह्मण उपस्थित भाविकांना शिवपुराण कथन करत होता. शिवपुराण कथा सांगत होते. आज आजारी असलेल्या आजारी असलेल्या देवराजाने ब्राह्मण सांगत असलेल्या शिवकथेचे श्रवण केले. सुमारे एक महिना ज्वरपीडेने ग्रासलेल्या देवराजाचा मृत्यू झाला. यमराजाचे दूत आले. त्या देवराजाभोवती पाश आवरले आणि त्याला यमापुरी घेऊन गेले. इतक्यात शिवलोकातून भगवान शंकराचे पार्षदगण यमलोकी आले. त्यांचे गौरवर्णीय अंग कापुराप्रमाणे सुंदर होते. त्यांनी आपल्या अंगावर भस्म लावले होते. रुद्राक्षांच्या माळा त्यांच्या शरीरावर शोभा अधिकच वाढवीत होत्या. शिवाचे पार्षदगण अत्यंत क्रोधित अवस्थेत यमपुरीत गेले. त्यांनी यमदूतांना झोडपण्यास सुरुवात केली. शिवाच्या पार्षदगणांनी देवराजाची यमदूतांच्या तावडीतून मुक्तता केली व देवराजाला अद्भुत विमानात बसवले. शिवाचे दूत कैलास पर्वताकडे जाण्यास निघाले. त्याचवेळी यमपुरात अतिशय कोलाहल माजल्याचा आवाज ऐकू आला. कोलाहल ऐकून धर्मराज बाहेर आला. साक्षात शंकराचे दूत आपल्यासमोर उभे आहेत हे पाहून धर्मराजाने शिवाच्या दूतांचे विधिवत पूजन केले. केवळ अंतर्यामी शक्तींच्या जोरावर धर्मराजाने संपूर्ण वृत्तांत समजावून घेतला. त्यांनी भगवान शंकराच्या दूतांना कोणतेच प्रश्न विचारले नाहीत. धर्मराजाने सर्व शिव पार्षदगणांचे स्वागत केले. कैलास पर्वतावर पोहोचल्यानंतर शिवाच्या दूतांनी ब्राह्मणाला शंकराच्या हवाली केले. केवळ शिवपुराणांचे कथन ऐकण्यामुळे देवराजाला शिवलोकाची प्राप्ती झाली. सूतजींनी ही कथा सांगितल्यावर शौनकाला सूतजी म्हणाले, मी तुला अत्यंत महत्त्वाची गोपनीय अतिशय गुप्त माहिती सांगतो. कारण तू भगवान शंकरांचा परमभक्त आहेस. समुद्राच्या जवळच वाष्फल नावाचे गाव असून तेथे वैदिक धर्माचे पालन करणारे महापापी लोक राहतात. वाष्कल गावात राहणारे सर्व लोक अतिशय दुष्ट असून त्यांच्या मनात कायम दुष्ट विचार येतात. ते देवधर्माकडे पाहत नव्हते, देवाला मानित नव्हते. या गावात राहणाऱ्या सर्व लोकांची वृत्ती अतिशय कुटील होती. केवळ पुरुषच नव्हे तर स्त्रिया देखील कुटील आणि कपटी होत्या. याच वाष्पल गावात प्राचीन काळी बिंदुक नावाचा ब्राह्मण राहत होता. बिंदुक अतिशय अधर्मी होता. त्याची पत्नी चंचुला अतिशय सुंदर असून बिंदुक काम मार्गावर चालत होता. बिंदुकाची पत्नी सदाचारिणी होती. ती कायम धर्माचे पालन करीत होती. मात्र बिंदुक कोणत्याच प्रकारे धर्मकार्यात रुची दाखवित नव्हता. आपल्या पतीच्या सानिध्यात राहून चंचुला पतीप्रमाणेच कुवर्तन करू लागली. अतिशय वाईट वृत्ती असलेल्या बिंदुक ब्राह्मणाचे निधन झाल्यानंतर बुद्धिभ्रष्ट झालेली कुवर्तनच करणारी चंचुला आपल्या पुत्रासमवेत राहू लागली. पुण्यपर्व असल्याने चंचुला आपल्या अपत्यांसमवेत गोकर्ण क्षेत्री आली. तीर्थयात्रा करण्यास आलेल्या सदाचारी यात्रेकरूंचा तिच्यावर प्रभाव पडला. चंचुलेनेही तीर्थक्षेत्री असलेल्या पाण्यात उतरून स्नान केले. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी एक लहान जत्रा भरवण्यात आली होती. चंचुला आपल्या आप्तसंबंधीयांच्या समवेत ज्या ठिकाणी जत्रेचे आयोजन करण्यात आले होते तेथे फिरू लागली. फिरत असताना चंचुलेने एक मंदिरात प्रवेश केला. बराच वेळ ती मंदिरात बसली. त्या मंदिरात एक एक दैवज्ञ ब्राह्मण भगवान शिवाची एक उत्तम पौराणिक कथा सांगत होते. कथा सांगणारे ब्राह्मण म्हणत होते की ज्या स्त्रिया परपुरुषाशी संबंध ठेवतात, एक पतिव्रतांचे निष्ठापूर्वक पालन करीत नाहीत, त्यांना मृत्यूनंतर यमलोकी जावेच लागते. यमलोकात गेल्यावर अशा व्याभिचारी स्त्रियांना धडा शिकवण्यासाठी यमदूत त्यांना तप्त अशा लोखंडाचे संपूर्ण शरीरावर चटके देतात. ब्राह्मणाने जी कथा सांगितली व त्यातील जो निष्कर्ष काय सांगितला ते ऐकून चंचुला अतिशय घाबरली, व्यथित झाली. जेव्हा ब्राह्मणाचे कथन संपले होते तेव्हा चंचुला ब्राह्मणाला म्हणाली, तपस्वी, मी आपणास ओळखत नाही. मी आजपर्यंत माझा धर्म कोणता आहे त्याबद्दल काहीच विचार केला नाही. माझ्याकडून अतिशय दुराचारी वर्तन घडले आहे. कृपया आपण मला योग्य जीवनमार्ग सांगावा. आपण कथा सांगताना शेवटी जी गोष्ट सांगितलीत त्यामुळे मी अतिशय कंपित झाले आहे. सर्व प्रकारच्या निंदेला पात्र आहे.
अपसामाजिक बाबींमध्ये, कुत्सित विषयांमध्ये मी अडकलेली असून स्त्रीधर्माचे पालन करण्यास मी असमर्थ आहे. माझ्या मनात कायम असा विचार येतो की माझ्यासारख्या पापी स्त्रीला कोण साथ देईल? कोणता महापुरुष माझा उद्धार करेल? मृत्यूपश्चात यमलोकी गेल्यानंतर मी यमदूतांचे कृत्य कसे पाहू शकेन? नरकात जेव्हा माझ्या शरीराचे तुकडे केले जातील, माझ्या शरीराची खांडोळी केली जाईल, तेव्हा होणाऱ्या यातना मी कशा काय सहन करेन? ब्राह्मण श्रेष्ठ, मी अत्यंत पापी असून कृपया मला सन्मार्गावर आणण्यासाठी अवश्य कार्य सांगा. आपणच माझे गुरु आणि माता पिता आहात. मी आपल्याला शरण आलेली आहे. आपण माझा उद्धार करावा. चंचुलेने अतिशय व्यथित होऊन ब्राह्मणाला आपले कर्म आणि त्यामुळे भोगावे लागणारे दुःख व्यक्त केले. चंचुलेचे बोलणे मंदिरात कथा सांगणाऱ्या ब्राह्मणाने अतिशय शांतपणे ऐकून घेतले. सूतजी शौ शौनकांना म्हणाले, चंचुलेला अभिचारी, पापी, दुराचारी वर्तन केले त्याचा अत्यंत खेद होता. नरकयातनापासून मुक्तता व्हावी यासाठी चंचुला ब्राह्मणांकडे याचना करत होती. शौनकजी, व्यभिचारी पापी चंचुलेने ब्राह्मणाचे पाय धरले व न नरकयातनांपासून मुक्तता मिळावी अशी योजना करण्याचे आवाहन केले. ब्राह्मणाने चंचुलेचे सर्व बोलणे शांतपणे ऐकून घेतले. चंचुलेला ब्राह्मणाने नरकयातनांपासून मुक्ती मिळवायची असेल तर काय केले पाहिजे याची जी माहिती दिली ती आपण पुढील अध्यायात पाहूयात. अध्याय दुसरा तिसरा समाप्त.